दुसरं महत्वाचं असं आहे की साहित्यासोबतच आपण जर बघितलं असेल तर आज देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या भाषांचं जे थिएटर होतं त्याच्यामध्ये आता काही प्रमाणात आपल्याला वेगवेगळ्या भाषांमध्ये कुठेतरी शिथिलता आलेली दिसते किंवा त्याचा प्रभाव कमी होताना दिसतो. पण मराठी रसिकांनी आमचं थिएटर जे आहे, अर्थातच नाट्यकर्मींनी देखील हे अतिशय चांगल्या प्रकारे जोपासलेलं आहे. आणि आज देशातल्या कुठल्याही व्यक्तीला तुम्ही जर विचारलं ज्याला याच्यामध्ये रस आहे तर तो असं म्हणतो की जेवढं समृद्ध Marathi Theatre आहे तेवढं इतर दुसरं कुठलंही नाही. आमच्या मराठी नाट्यकर्मींनी ज्या प्रकारे हे जोपासलेलं आहे आणि त्याच्यामध्ये इतकी विविधता आणली आहे, त्याच्यात इतकं वेगळेपण आणलेलं आहे, त्याच्यामध्ये तंत्रज्ञानही आणलेलं आहे, पण त्याचा जो एक अभिजातपणा आहे तो मात्र कुठेही आपण कॉम्प्रोमाइज होऊ दिला नाही. त्यामुळे मला असं वाटतं की ही देखील एक अतिशय महत्वाची गोष्ट आहे की जी मराठीला इतरांपेक्षा वेगळं त्या ठिकाणी ठरवते.